बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाबोधी महाविहार महू जन्मभूमी व दीक्षाभूमी मुक्तीसाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश महामोर्चा. महाबोधी महाविहार महू जन्मभूमी व दीक्षाभूमी मुक्तीसाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये कोल्हापुरातील भारतीय बौद्ध महासभा व सर्व आंबेडकरवादी संघटना सहभागी झाल्या होत्या. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना दिलेल्या निवेदनामध्ये बोधगया महाविहार कायदा 1949 रद्द करावा, बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण भारतीय बौद्धांच्या ताब्यात द्यावे या प्रमुख मागण्याचा समावेश आहे.
ब्राह्मणांच्या पासून मुक्त करा, मुक्त करा. ही अत्यंत महत्वाची घोषणा. आपण सर्वांनी या घोषणेकडे लक्ष द्यायचं आहे. उपासिका सर्वांना विनंती आहे. महाबोधी बुद्ध विहार मुक्त करा, मुक्त करा. महाबोधी बुद्ध विहार
मुक्त करा, मुक्त करा.
महाबोधी बुद्ध विहार
मुक्त करा, मुक्त करा.
जय भीम. तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं गेले जवळजवळ वर्षभर झालं सूत्रबद्ध अशा प्रकारचे धरणं आंदोलनं, अनेक कार्यक्रम आणि मोर्चा यांच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर महाबोधी विहाराच्या संदर्भामध्ये जे चिंतन, मंथन, प्रबोधन आणि अशा प्रकारचे जे कार्यक्रम आहेत हे कार्यक्रम सुरू आहेत, जेणेकरून महाबोधी विहार हा बौद्धांची अस्मिता आहे आणि हा मुद्दा जो आहे तो मुद्दा तळागाळापर्यंत पोचावा आणि तळागाळातून थेट डायरेक्ट दिल्लीपर्यंत पोचावा या उद्देशानं भारतीय बौद्ध महासभेनं जो कार्यक्रम आहे, आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब राष्ट्रीय नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वाच्या अंडरखाली हा कार्यक्रम जो आहे तो सूत्रबद्धपणे आपला सुरू आहे. आज संपूर्ण भारतातील मंत्रालय, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील तमाम जिल्हाधिकारी कार्यालयावरती भारतीय बौद्ध महासभा आणि तमाम आपल्या ज्या आंबेडकरवादी संघटना आहेत या संघटनेच्या माध्यमातून आज मोर्चाचं आपण आयोजन केलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून आपण या ठिकाणी कोल्हापूर या ठिकाणी अत्यंत शांततेनं, सूत्रबद्धतेनं आणि उत्साहामध्ये आपल्या संपूर्ण भीम अनुयायांचा, बौद्ध उपासक उपासकांचा, तमाम जे आंबेडकरवादी संघटना आहेत या संघटनांच्या माध्यमातून हा मोर्चा आपण या ठिकाणी आयोजित केला. मागणी आपली आपल्या सर्वांना माहीत आहे, जे आज अखेरची नाही, गेले 134 वर्षाचा जो संघर्ष आहे, जो 1891ला अनागरिक धम्मपाल यांनी श्रीलंकेत येऊन या ठिकाणी बुद्धविहार या ठिकाणी सुरू केला आणि आज आपण पाहतो की त्याला जवळजवळ 134 वर्ष झालं तरीसुद्धा ही मागणी जी आहे, साधी मागणी आहे आमची, की ज्या पद्धतीनं इतर धर्मियांची श्रद्धास्थाने त्या त्या धर्माच्या ताब्यामध्ये आहेत, तशी आमची बौद्धांची जी श्रद्धास्थाने आहेत ती आमच्या ताब्यामध्ये द्या. ही साधी आणि सोपी मागणी आहे, परंतु ही सुद्धा मागणी ही जे सरकार आहे हे सरकार या मागणीकडे कानाडोळा करत आहे की एकदा आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे, यानंतर आज अत्यंत शांततेनं आणि नम्रपणे बौद्ध समाजानं हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. पुढलं आंदोलन जे असेल ते भीमराव आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून हे उग्र स्वरूपाचं आंदोलन असेल एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि ही जी मागणी आहे ही सरकारने लवकरात लवकर पूर्ण करावी. जो ॲक्ट आहे 1949चा कायदा रद्द व्हावा आणि महाबोधी विहाराची सर्व मालकी जी आहे संपूर्णतः भारतीय बौद्ध समाजाच्या ताब्यामध्ये द्यावी, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
आणि तो जाणतो आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं की संपूर्ण भारताला बुद्धमय करणं, हे बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आमच्या कितीही पिढ्या बर्बाद जरी झाल्या तरी हा प्रश्न सुटेपर्यंत, बौद्धांच्या ताब्यात मिळेपर्यंत आम्ही हे आंदोलन चालवणार आणि इथून पुढचं जे आंदोलन आहे हे उग्र आंदोलन आम्ही करणार आणि हे महाबोधी विहार मुक्त केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची आम्ही भूमिका इथं मांडत आहोत.
एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं, होईल असं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा लिहून आपल्या सर्वांना न्याय देण्याचं काम केलं आणि अशा ह्या भारतात जर अशा पद्धतीचं होत असेल तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. ह्या सरकारला वेळीच जाग आली पाहिजे, कारण आम्ही आंबेडकरी जनता जेवढं शांततेनं मोर्चा काढतोय तेवढ्याच आक्रमकतेनं सुद्धा उतरतोय. ह्याची जाण ह्या सरकारनं ठेवणं गरजेचं आहे. आणि 1949चा कायदा रद्द करून हे महाबोधी विहार हे आमच्या बौद्धांच्या ताब्यात देऊन आम्हाला न्याय द्यावा, नाही अन्यथा भीमराव साहेबांच्या माध्यमातून आम्ही जो आंदोलन करेल त्याचे होणारे परिणाम भोगण्यासाठी या सरकारने लक्ष द्यावे किंवा त्या होणाऱ्या परिणामांची दखल तुमचं तुम्ही घ्या, एवढंच या ठिकाणी सांगते.